नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आता उन्हाळा जो आहे सुरू झालेला आहे आणि हिवाळा जो आहे संपत आलेला आहे आणि महाशिवरात्री ही जवळ येत आहे. तर आज आपण उपवासालाही चालणारा असा आजचा एक स्वादिष्ट असा एक ज्यूस म्हणू शकता किंवा फालुदाही म्हणू शकता, तुम्हाला जे नाव सुचेल तुम्ही याला देऊ शकता. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. अतिशय सोपी रेसिपी आहे, करायलाही सोपी आहे आणि खायलाही स्वादिष्ट आहे. एकदा जर तुम्ही केली तर वारंवार मुलं तुमच्याकडे हट्ट करतील की आपल्याला दरवर्षी उन्हाळ्यात हा पदार्थ केलाच पाहिजे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
या ठिकाणी आपण साबुदाणा घेत आहे, हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने आणि आंबे पण आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता हे मी धुवून घेत आहे. हे बघा, साबुदाणा मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ 3 पाण्याने. आता आपण याला ना गरम पाण्यात सोडूयात. या ठिकाणी बघा पॅन ठेवले मी, त्यामध्ये पाणी गरम करून घेतलेले आणि साबुदाणा ना आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं फक्त शिजवून घ्यायचा आहे. असं पाण्यामध्ये सोडून काही नाही करायचं, फक्त त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साबुदाणा शिजेल तोपर्यंत आपण काय करूयात, आंब्याचा गर काढलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, 2 आंब्यांचा मी गर काढून घेतलेला आहे. आता हा मिक्सरमध्ये टाकून आपण याला चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, छान आपण मस्तपैकी पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा, आपला साबुदाणा चांगला बॉईल झालेला आहे, चांगला शिजून निघलेला आहे. साबुदाणा आपल्याला बघा चाळणीमध्ये टाकत आहे मी, असं आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. बघा, हा पूर्ण जो आहे आपल्याला याच्यातलं पाणी सगळं गेलं पाहिजे. बघा, 2 चमचे मी कस्टर्ड पावडर घेणार आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची आहे कस्टर्ड पावडर. ह्यात थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा मी दूध गरम करायला ठेवलं होतं, हे अर्धा लिटर दूध आहे. याच्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर घेतली होती ती याच्यामध्ये टाकून देणार आहोत. दूध गरम करून घेतलेलं आहे आणि हे गॅस चालूच आहे आपला. थोडीशी इलायची घालत आहे बघा, फ्लेवर अजून छान यावा म्हणून. थोडी साखर घालत आहे, आंबा खूप गोड आहे त्याच्यामुळे थोडीशी साखर घालून घेत आहे मी. आणि ढवळून घ्या. दूध तुम्ही कोणतंही घ्या, गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, दुधाचं काही नाही, कोणतंही तुम्ही दूध घेऊ शकता. आता आपण जो रस बनवला होता आपण आंब्याचा तो ह्याच्यामध्ये घालून घेणार, जो गर आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतला तो. हे तर इतकं छान लागतं ना, तुम्ही असं जरी ठेवून दिलं ना तर बर्फ व्हायला तर याची आईस्क्रीम तयार होते बघा, तुम्ही असं जरी डायरेक्ट ठेवून दिलं तर. आता आपण याला काय करूयात, पूर्ण थंड करून घेऊयात. हे बघा, पूर्ण थंड झालेले आहे. आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात त्याला. एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे याला.
हे साबुदाणा आपण भिजवले याच्यामध्ये घालून घेत आहे. हा सब्जा आहे बघा, मी एक तासापूर्वी भिजत घातला होता, तो याच्यामध्ये घालून घेऊयात. त्याला मस्त आपण हलवून घेऊयात. इतकं छान लागतं ना हे चवीला, इतकं मस्त ना, खूप छान. तुम्ही बनवाल ना आणि उपवासाला पण चालतं बरं काय, महत्त्वाचं म्हणजे हे. त्या ग्लासमध्ये आपण अगोदर 2 चमचा सब्जा घालून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आपण रुअफजा टाकून घेणार आहोत बघा. त्याच्यामध्ये थोड्याशा आंब्याचे तुकडे टाकून घेऊयात आपण बारीक केलेले. आता आपण याच्यामध्ये सरबत घालून घेऊयात. आणि थोडीशी तुटी फ्रुटी टाकणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये जर आईस्क्रीम टाकली ना तर बघा हा आपला पूर्णपणे फालुदा तयार होईल. हे बघा आपला फालुदा तयार आहे. आता आपण उरलेलं हे दुसऱ्या ग्लासमध्ये टाकून घेऊयात. आता आपण याच्यावरती आहे ना आंब्याचे तुकडे टाकून घेऊयात. हे आंब्याचे काप याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण. थोडेसे बदामाचे काप घालूयात आपण. थोडे आपण तुटी फ्रुटी टाकून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे मी ग्लास भरलेले आहेत. बघा किती छान दिसत आहे, किती सुंदर आणि चवीला इतकं सुंदर लागतं ना. तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडलीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.